नमस्कार मित्रो, देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये ज्या वेळेला वेगवेगळ्या राज्यांमधले नेते पोहोचतात त्यावेळेला त्यांच्याकडे जे कारण असतं ते तितकंच तोलामोलाचं असतं. आता सध्या राज्यातले दोन माजी मुख्यमंत्री हे दिल्लीत आहेत. त्यामध्ये एक आहेत स्वतः उद्धव ठाकरे आणि दुसरे आहेत उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. या दोघांनी दिल्लीवारी एकाच वेळेला करण्याचं कारण काय असा प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. आम्ही पत्रकार मंडळी किंवा माध्यमांमधली मंडळी वेगवेगळ्या गोष्टी सांगतोय आणि त्याच वेळेला हे नेते सुद्धा जेव्हा समोरून काही गोष्टी सांगतायत त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ह्या हातच्या राखून माध्यमांपर्यंत पोहोचवल्या जातात. पण आता ठाकरे आणि शिंदे ज्या दोन गोष्टींसाठी दिल्लीत पोहोचलेले आहेत त्या दोन गोष्टींचा जर आपण विचार केला तर त्या दोन्ही व्यक्तिरेखा किंवा दोन्हीही नेत्यांचं नाव आहे ठाकरे. दोन ठाकरे आहेत, त्यापैकीचे एक आहेत बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे आहेत Raj Thackeray. या दोन ठाकरेंसाठी या नेत्यांनी दिल्लीवारी केलेली आहे. नेमकं काय चाललंय दिल्लीमध्ये आणि शिंदे हे काहीसे आत्ता घायकुतीला आलेले आहेत का, त्रस्त झाले आहेत का आणि भाजप त्यांना त्रस्त करतंय का असा प्रश्न पडलाय. कारण स्वतः भाजप सुद्धा ज्या गोष्टीमुळे त्रस्त होणार आहे ती गोष्ट आजपासून बत्तीस दिवसांनी म्हणजे नऊ सप्टेंबरला होणार आहे, ती आहे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. काय सगळा हा पॉलिटिकल मामला आहे आणि दिल्लीमध्ये काय घडतंय संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एकनाथ शिंदे हे जेव्हापासून उपमुख्यमंत्री झालेले आहेत तेव्हापासून कावलेले आहेत. गेल्या महिनाभरात ते तीन वेळा दिल्लीत गेलेत आणि पंधरा दिवसामध्ये दोन वेळा दिल्लीत गेले. ते जेव्हा गेल गेल्या आठवड्यामध्ये दिल्लीत गेले होते त्यावेळेला त्यांची अमित शहा यांच्याशी काही भेट झालेली नव्हती. आता जेव्हा ते बुधवारी दिल्लीत होते त्यावेळेला ते एकाच दिवशी एकाच सत्रामध्ये म्हणजे उपहारानंतरच्या सत्रामध्ये ते भाजपच्या दोन दिग्गज नेत्यांना भेटले. त्यापैकीचे एक आहेत अमित शहा, ज्यांची भेट त्यांनी संसदेमध्ये घेतली, त्यावेळेला त्यांच्याबरोबर खासदार होते.
जे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे खासदार आहेत तेच त्यांच्याबरोबर होते. आणि त्या भेटीनंतर वीस मिनिटं शिंदे काहीही सांगत असले तरी बंद दाराआड त्यांनी अमित शहा यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. या चर्चेचा तपशील हा काही अगदी त्यांनी माध्यमांसमोर सांगितलेला नाहीये. तो त्यांनी ज्यांच्या विरोधात केला किंवा ज्यांच्या करता केला त्यांनीही सांगितलेला नाहीये. मग अशा वेळेला शिंदे नेमकं काय कारण काढून दिल्लीत गेलेत किंवा का कोणत्या कारणासाठी दिल्लीत गेलेत याच्याबद्दल वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जातात. शिंदे ज्या वेळेला दिल्लीत गेलेले आहेत त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस हे सुद्धा अमित शहा यांना भेटून आलेले आहेत. सध्या शिंदे आणि फडणवीस यांचं फारसं काही बरं नाहीये, दोघांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात धुमस आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अधिकाऱ्यांच्या नेमणुका, अधिकाऱ्यांच्याकडच्या असलेल्या फायली, त्यांना असलेला विलंब, त्याला मिळणारा वेगवान काही गोष्टी, विरोधकांकडून मांडल्या जाणाऱ्या गोष्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या बरोबर असलेल्या शिवसेनेच्या मंत्र्यांचं टार्गेट होणं, या सगळ्या गोष्टीला खूप मोठा आधार आहे की ज्याच्यामुळे शिंदे आणि फडणवीस यांच्यात आलबेल नसल्याचं. आता शिंदे जे काही दिल्लीत गेलेले आहेत त्या बरोबरीने उद्धव ठाकरे सुद्धा दिल्लीत पोचलेले आहेत. आता ज्या वेळेला उद्धव ठाकरे हे राहुल गांधी यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाच्यासाठी निघालेले आहेत, त्याच वेळेला जेव्हा हा व्हिडिओ शूट होतोय त्यावेळेला संसदेमध्ये जे पी नड्डा यांच्या बरोबर एकनाथ शिंदे यांची भेट होते. खरं तर काल त्यांची भेट जेव्हा अमित शहांबरोबर झाली त्यानंतर चार वाजता ते पंतप्रधानांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटले. जवळपास तासभराचा वेळ ते आपल्या कुटुंबासहित पंतप्रधानांच्या निवासस्थानी होते आणि त्यानंतर त्यांची पंतप्रधानांबरोबर सुद्धा एकांतात भेट झालेली आहे. आता या दोन्ही मोठ्या नेत्यांना भेटण्याचं कारण काय, तर स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देण्यात यावा या मागणीसाठी एकनाथ शिंदे यांनी या दोन्ही नेत्यांकडे चर्चा केल्याची विश्वसनीय माहिती आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं, देशाच्या राजकारणातलं हिंदुत्वासाठीचं योगदान, भाजपला त्यांनी जवळपास पंचवीस वर्ष दिलेली अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणाची साथ, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला आणि देशामध्ये हिंदुत्वाला राजकारणाची साथ सोबत घेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भाजप बरोबरची आपली युती आणि महायुती या सगळ्याच्या माध्यमातून केलेलं जे काही कार्य आहे हे संपूर्ण देशासमोर आणि जगासमोर आहे आणि त्यामुळे शिवसेना प्रमुखांना भारतरत्न देण्यात यावा यासाठीची मागणी, यासाठीचं अर्ज आणि यासाठीच्या गोष्टी हे शिंदे दिल्लीत या मोठ्या नेत्यांकडे भेटून करतायत. हा झाला त्यातला एक मुद्दा. आता हा ज्या वेळेला भारतरत्न शिवसेना प्रमुखांना जर जाहीर झाला आणि तो तर घ्यायचा असेल तर तो शिवसेना प्रमुखांचे वारसदार म्हणून उद्धव ठाकरे हे स्वीकारणार की आणखी कोणी त्यांच्या कामाचा वारसा सांगणारे स्वीकारणार किंवा त्यांचे अन्य कुटुंबीय जे काही आहेत ते स्वीकारणार, याबद्दल सुद्धा आता तिथे त-, वेगवेगळे तर्कवितर्क आणि ते कंगोरे तपासून पाहिले जात आहेत. शिवसेना प्रमुखांना भारतरत्न मिळा-, मिळावा अशी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बरोबरच्या खासदारांची इच्छा आहे. ज्या वेळेला हे सगळं होईल, जर हा भारतरत्न शिवसेना प्रमुखांना मिळाला, मरणोपरांत मिळाला, तर त्याचा एक वेगळा संदेश हा महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना दुखावलेल्या भाजपकडून वेगळ्या पद्धतीत फुंकर घालण्याचा प्रयत्न ठरू शकतो. त्याच वेळेला एकनाथ शिंदे जे काही गेले काही दिवस विस्कटलेले आहेत, नाराज आहेत, निराश आहेत, त्यांनी मागणी केल्यानंतर भारतरत्न हा शिवसेना प्रमुखांना मिळतोय, ही एकनाथ शिंदे यांच्यासाठीची संपूर्ण आयुष्यभराची एक खूप मोठी पुंजी ठरू शकेल, एक व्यक्तिगत नेता म्हणून किंवा त्यांचा एकनाथ शिंदे यांचा शिवसेना हा पक्ष किंवा गट, त्याला तुम्ही काही म्हणा, मग त्यासाठी एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरच्या खासदारांचा दिल्लीत प्रयत्न सुरू आहे. आता हे सगळं याच वेळेला करण्याचं कारण काय, तर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नऊ सप्टेंबरला होणार आहे. या निवडणुकीमध्ये जितक्या गोष्टी खूपच सोप्या आहेत असं भाजपला किंवा कोणाला जर वाटत असेल तर तसं काही नाहीये, कारण या संपूर्ण निवडणुकीसाठी आतून ज्याला आपण अंडर करंट म्हणतो ते भाजपच्या विरोधात असल्याचं स्पष्ट होतंय. कारण ज्या पद्धतीत जगदीप धनखड यांना पायउतार व्हावं लागलेलं आहे ते पाहिल्यानंतर आतमध्ये सगळंच आलबेल आहे असं समजण्याचं कारण आहे. आता दुसरी गोष्ट, या संपूर्ण दोन मोठ्या नेत्यांच्या त्याचप्रमाणे जे पी नड्डा यांच्या भेटीमध्ये आणखी चर्चेला आलेली एकनाथ शिंदे यांच्या भेटीची जी काही एक वेगळी गोष्ट आहे, ती ही आहे की देवेंद्र फडणवीस हे उद्धव आणि राज ठाकरे यांना एकत्र आणण्यासाठी सर्वतोपरी मदत करत आहेत. अर्थात ही मदत एकनाथ शिंदे यांच्या मुळावर येणार की भाजपच्या मुळावर येणार हे मात्र आपल्याला थोड्या वेळाने कळू शकेल. आता हे आपण म्हणतोय का तर नाही, हे कोण म्हणतंय तर हे स्वतः राज ठाकरेच म्हणतायत की या दोन्ही भावांना देवेंद्र फडणवीसांनी एकत्र आणलं. काय राज ठाकरे म्हणतायत आधी आपण बघूया.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं. ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
आता आपण पाहिलं राज ठाकरेंनी काय म्हटलेलं आहे, म्हणजे या दोन्ही भावांना एकत्र आणल्यानंतर एक वेगळा ठाकरे फॅक्टर मुंबई सहित ज्या काही महानगरपालिकांच्या, नगरपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला कार्यरत झालेला दिसेल. आणि तो जर ठाकरे फॅक्टर कामाला लागला तर मग एकनाथ शिंदे यांची अडचण होऊ शकेल. पण एकनाथ शिंदे यांची एकट्याची अडचण होणार आहे का, तर मित्र हो नाही, ही अडचण भाजपची सुद्धा होणार आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी जर राज आणि उद्धव यांना एकत्र आणलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी भाजपसाठी काही अडचणी मांडून ठेवल्या आहेत का? आता राज ठाकरे हे जर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणार असतील तर इंडिया आघाडीमध्ये असलेल्या उद्धव ठाकरे यांच्यासाठी तिथलं राहणं किंवा तिथे टिकून राहणं हे काहीसं अडचणीचं ठरणार आहे. कारण हे दिल्लीतले जे काही उत्तर भारतीय राजकारणाच्या कलेनं जाणारे पक्ष आहेत ते राज ठाकरेंचा तिरस्कार करतात. याचं कारण असं आहे, राज ठाकरे हे अत्यंत रेटा देऊन किंवा जोरकसपणे मराठीचा मुद्दा, महाराष्ट्राचा आणि भूमिपुत्रांचा मुद्दा लावून धरतात, हे अनेकांना पटत नाही. बिहारच्या निवडणुकांचा जर विचार केला तर बिहारच्या निवडणुकांच्या दृष्टीने राज ठाकरे यांना सोबत घेणारे उद्धव ठाकरे हे इंडिया आघाडीला चालणार नाहीयेत आणि त्यामुळे बिहारच्या निवडणुकांच्या आधीच तृणमूल काँग्रेस आणि आप या पक्षांसारखं इंडिया आघाडीतून बाहेर पडावं हा एक पर्याय उद्धव ठाकरेंसमोर आहे. हा पर्याय राहुल गांधी यांच्या कानावर घालून इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरे यांचा आहे आणि त्यासाठीच स्नेहभोजनाच्या निमित्ताने ते राहुल गांधी यांची समजूत काढून त्यांना मुंबई कशा पद्धतीत शिवसेनेकडे राहायला हवी या गोष्टींची सगळी समीकरणं मांडून देण्यासाठी उद्धव ठाकरे हे दिल्लीत पोहोचलेले आहेत. बघा, जेव्हा जेव्हा राज्यामध्ये मुख्यमंत्री काँग्रेसचा होता, मग ते पृथ्वीराज चव्हाण असू द्यात, अशोक चव्हाण असू द्यात, विलासराव देशमुख असू द्यात किंवा सुशीलकुमार शिंदे असू द्यात, या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी, काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरे आणि मातोश्रीकडे राहील याची व्यवस्था केलेली असायची आणि सातत्यानं तोच प्रयत्न केला गेलेला असायचा. आता या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरे यांना लक्षात आलेलं आहे की ज्या पद्धतीत आक्रमकपणे भाजप या मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर, मातोश्रीवर तुटून पडतोय, ते पाहिल्यानंतर मुंबई महानगरपालिकेतली समीकरणं ही काहीशी कठीण होऊ शकतात आणि त्यामुळे राज ठाकरे यांच्याकडे असलेली मतपेढी, राज ठाकरे यांचं वक्तृत्व, राज ठाकरे यांचा जो संपूर्ण करिश्मा आहे तो आपल्या बरोबर घेऊन मुंबई महानगरपालिकेसाठी राहुल गांधी यांची किंवा इंडिया आघाडीच्या नेत्यांची समजूत काढायची आणि तिथून बाहेर पडायचा असा प्रयत्न हा उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. तर एकनाथ शिंदे यांनी ज्या मोठ्या नेत्यांच्या भेटी घेतल्या आहेत त्या नेत्यांकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र आणण्यासाठी जर भाजपचा मुख्यमंत्रीच प्रयत्न करणार असेल तर मग महाराष्ट्रात भाजप अत्यंत जोरकसपणे, आक्रमकपणे कशा पद्धतीत राहू शकेल आणि मग आम्ही केलेले जे काही प्रयत्न होते किंवा आम्ही केलेल्या ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टींना हेच फल काय मम तपाला असं म्हणण्याची वेळ एकनाथ शिंदे यांच्यावर आलेली आहे आणि त्या गोष्टी या मोठ्या नेत्यांच्या कानी घालण्यासाठी एकनाथ शिंदे हे दिल्लीत आहेत. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोन्ही आजी माजी मुख्यमंत्र्यांनी आज जी दिल्लीवारी केलेली आहे त्या दिल्लीवारीतल्या चर्चेचा एक केंद्रबिंदू आहे, त्या केंद्रबिंदूचं नाव आहे राज श्रीकांत ठाकरे, ज्याच्याकडे एकही नगरसेवक नाही, ज्याच्याकडे एकही आमदार नाही, ज्याचा एकही खासदार संसदेमध्ये नाही. त्या राज ठाकरेंच्या भोवती फिरणारं राजकारण, त्यांच्याकडे असलेली मतं, त्यांचं एकूणच मराठी माणसाबद्दलचं आक्रमक होणं, या सगळ्या गोष्टी दिल्लीच्या दरबारात चर्चेल्या जात आहेत. आणि त्यामुळे शिंदे असो किंवा उद्धव ठाकरे या दोघांनाही आपल्या दिल्लीवारीमध्ये राज ठाकरे यांचा विचार करावा लागतोय, त्यांच्या नावाचं उच्चारण करावं लागतंय, त्यांच्याबद्दल चाली रचाव्या लागतायत. हे सुद्धा राज ठाकरे यांच्यासारख्या नेत्याला पुरेसं आहे आणि त्यांच्या मनसैनिकांना पुरेसं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे जे पी नड्डा यांना भेटून झाल्यानंतर गुरुवारी उपहाराच्या नंतर मुंबईच्या दिशेनं परतणार आहेत. उद्धव ठाकरे शुक्रवारी दुपारी मुंबईत येणार आहेत. उद्धव ठाकरे यांनी आज शिवसेनेच्या संसदीय कार्यालयाला जे संसदेमध्ये आहे त्याला भेट दिली होती, तिथल्या खासदारांशी त्यांनी चर्चा केली होती. या सगळ्या गोष्टी काही जरी असल्या तरी त्या दाखवण्याच्या गोष्टी वेगळ्या आहेत. मुंबई महानगरपालिकेची सेटिंग ही दिल्लीमध्ये कशा पद्धतीत लावली पाहिजे आणि ती लागली पाहिजे याच्यासाठी हे आजी माजी मुख्यमंत्री दिल्लीत पोचलेले आहेत. आणि त्यामुळे आता आपल्यापैकी अनेकांना असं वाटेल, हे तुम्ही काय सांगताय, इतक्याशा मुंबईसाठी हे दोन्ही माजी आजी मुख्यमंत्री दिल्लीत जाणं हे काही आम्हाला पटत नाहीये. थोडा वेळ तुम्ही थांबा, त्यानंतर काय होतं ते बघा. जे मी आपल्याला सांगतोय याच गोष्टी घडताना दिसतील. राज ठाकरे हा विषय आता महाराष्ट्राच्या राजकीय ऐरणीवर सगळ्यात हॉट सब्जेक्ट म्हणून चर्चेला जाणार आहे आणि त्यावरच हे दोन्ही आजी माजी मुख्यमंत्री काम करतायत. आपल्याला या गोष्टींचे दाखले, या गोष्टींच्या सत्यता येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, राज ठाकरे यांच्यासाठी ठाकरे आणि म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी जी काही फिल्डिंग लावलेली आहे ती फिल्डिंग लावण्या इतका करिश्मा राज ठाकरे यांच्याकडे आहे का? राज ठाकरे यांच्या इतका मराठीसाठी आग्रही असलेला नेता आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आहे का? या सगळ्याकडे शरद पवार नेमके कोणत्या चष्म्याने बघत असतील? आपल्याला काय वाटतंय? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपली मतं आम्हाला जरूर कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या महत्त्वाच्या आणि लक्षवेधी गोष्टींवरचे विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तूर्त इथेच थांबतो. आपण उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाकडे आणि त्यातल्या घडामोडींकडे पाहायला विसरू नका. ते करताना आपण टाईम महाराष्ट्राचा आधार घ्यायला सुद्धा चुकू नका. धन्यवाद.